पावभाजी म्हटलं की प्रत्येकाच्याच तोंडाला पाणी सुटतं, बरोबर ना? तर अशाच पद्धतीची पावभाजी आज मी तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तुम्ही सुद्धा म्हणताल वा काय पावभाजी झालीये, घरी बसल्या बसल्या अगदी रेस्टॉरंटला टक्कर दिलीये. चला तर मग स्वादिष्ट अशा या प्रवासाला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूनम तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या Recipe Show या चॅनलमध्ये. आज आपण पावभाजी करतोय, तर त्याच्यासाठी इथे या सगळ्या भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. सगळ्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथं आपण कुकर घेतलेला आहे. आता आपली भाजी छान मिळून यावी यासाठी यामध्ये आपण जे पदार्थ वापरणार आहोत त्याचं प्रमाण खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात अगोदर इथे बटाट्याचं प्रमाण आपल्याला सगळ्यात जास्त ठेवायचं आहे. इथं मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर फ्लावर, तर आपण जेवढा बटाटा घेतलेला आहे तेवढाच आपल्याला फ्लावर सुद्धा घ्यायचा आहे. फ्लावरमुळे सुद्धा आपली भाजी छान एकजीव अशी होते. मी जसं की म्हटलं की मी 3 बटाटे घेतले होते मोठ्या आकाराचे, तर त्याच्यापेक्षा एक कमी म्हणजे इथं 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे आणि इथे अर्धी वाटी हा मटार. आणि ही जी शिमला मिरची आहे ती अगदीच आपल्याला नावापुरतीच घ्यायची असते, कारण की शिमला मिरचीचा एक वेगळ्याच प्रकारचा फ्लेवर आपल्या भाजीला लागतो. तर त्याच्यामुळे इथं फक्त मी ही एक शिमला मिरची वापरतेय. आता या सगळ्या भाज्या बुडतील इतपत यामध्ये पाणी टाकून घेतेय आणि आपल्याला कुकरला जवळजवळ 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर आपण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे. चेक करूयात, ह्या अशा पद्धतीने आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. तर आता हे व्यवस्थित अशा मॅश करून घ्यायच्यात. पाणी आपण खूप जास्तही टाकलं नव्हतं. जर तुमच्याकडून पाणी जास्त टाकलं गेलं तर पाणी अगोदर थोडंसं सेपरेट करायचं आणि नंतर या भाज्या मॅश करायच्या, म्हणजे त्या व्यवस्थित अशा बारीक होतात. नाहीतर मग काय होतं, पाण्यामुळे त्या अशा निसटतात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी फक्त 5 मिनिट हे सगळं मी असं हातानं एकजीव करून घेत होते. तर छान अशा पद्धतीनं या सगळ्या भाज्या शिजल्यात, त्यामुळे पटकन मऊ झाल्या. आता आपण याला फोडणी देऊयात. कढईमध्ये साधारण 3 मोठे चमचे मी तेल टाकून घेते. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आणि सोबतच एक मोठा चमचा भरेल एवढं मी बटर टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं. यामध्ये इथे तुम्ही फोडणीमध्ये सुद्धा एकदम बारीक असा चॉप केलेला साधारण एक छोट्या आकाराचा कांदा वापरू शकता. इथं आलं लसणाची पेस्ट एक मोठा चमचा भरून, आलं लसणाची पेस्ट थोडीशी जास्त टाकायची आणि छान असं हे परतवून घ्यायचं. आलं लसणाचा रंग हलका असा बदलला गेलेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. तर सगळ्यात अगोदर हळद, त्यानंतर इथं ही मी धणा पावडर घेतलेली आहे, सोबतच लाल चटणी चवीनुसार टाकायची आणि हा पावभाजी मसाला. हे सुद्धा सगळं व्यवस्थित असं परतवून घ्यायचंय. मसाले शिजवून घ्यायचे तेलामध्ये. अगदी थोड्या वेळ आपल्याला हे तेलामध्ये परतवून घ्यायचे. लगे यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ, म्हणजे मसाले करपत नाहीत.
फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर वरणही टाकायची आणि फोडणीमध्ये पण थोडीशी टाकायची. पाणी टाकल्यानंतर गॅसचा फ्लेम मोठा करायचा आणि छान असं हे तेल सुटू द्यायचं मसाल्यांच्या वरती, म्हणजे व्यवस्थित त्या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे ना तो आपल्या भाजीमध्ये उतरेल. हे अशा पद्धतीने याला तेल सुटलं की यामध्ये परत एकदा आणखीन थोडंसं आपण पाणी ओततोय आणि या पाण्याला आता उकळी येऊ देऊ. उकळी यायला लागलेली आहे. आता आपण आपली ही जी मॅश केलेली भाजी सगळी ती टाकून घेऊ आणि एकदा व्यवस्थित सगळं हे हलवून घ्यायचंय, एकत्रित करून घ्यायचंय. कुकर विसळून मी थोडंसं पाणी टाकून घेते, म्हणजे कुकरची सगळी भाजी आपल्या कढईमध्ये जाईल. चवीनुसार मीठ. तर साधारण एक 5 ते 7 मिनिट मस्त अशी ही भाजी आपण शिजवून घेतलेली आहे आणि भाजी तयार झाली आहे. आता आपण बघितलं ना पावभाजी कशी झाली आहे. मी फक्त एकच घास खाल्लाय आणि बाकीचे घास खाण्यासाठी तो गोळा झालेले. <laughs> चला तर मग आज आपण केलेली ही पावभाजी तुम्ही सुद्धा तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खुश करा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय बाय.